शिवाजी पार्कवर पाहायला मिळाला. अलीकडच्या काळामध्ये वारंवार भेटणारे ठाकरे बंधू राजकीय युतीची घोषणा कधी करणार हे अजून गुलदस्त्यात आहे. पण त्याआधीच ठाणे महापालिकेवर ठाकरे बंधूच झेंडा फडकवणार असल्याचं भाकीत संजय राऊतांनी केलंय आणि ठाकरे बंधू सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवतील असा विश्वास देखील राऊतांनी व्यक्त केलाय. पाहूया ठाण्यातल्या राजकारणाचा हा Special Report. विरोधकांच्या ठिकऱ्या उडवण्यासाठी ठाकरे बंधू सज्ज. शिवसेना मनसे संभाव्य युतीनं टाकला पुढचा गिअर. मनसेच्या दीपोत्सवाची ज्योत उद्धव ठाकरेंनी तेजवली. ठाकरे कुटुंबियांच्या मनोमिलनाचा हा पुढचा टप्पा होता. त्यांच्या राजकीय मनोमिलनाची घोषणा अजून झालेली नाहीये, पण त्याआधीच ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांनी शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा केली आहे. भाजपच्या अबकी बार सत्तर पारच्या नाऱ्याला त्यांनी पंचाहत्तरहून अधिक जागा जिंकणार असल्याचं उत्तर दिलंय आणि ठाकरे बंधू विरोधकांच्या ठिकऱ्या उडवतील असा इशाराही दिलाय.
आम्ही आणि मनसे महा ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा पंच्याहत्तर पार आहे. बोला,
राष्ट्रवादी सोबत असणार Mahavikas Aghadi?
आमचाही नारा पंच्याहत्तर पार.
ते म्हणतात सत्तर पार, भाजप
आमचा पंच्याहत्तर,
पाच जास्त जागा आहेत का?
आमचा पंच्याहत्तर. अहो दोन ठाकरे आहेत ना, दोन ठाकरे सप्पे भारी.
नाही, पण सोबत राष्ट्रवादी आव्हाड पण असणार का सोबत? कारण
बघा, ह्याच्यावर चर्चा होत राहील. हा सोबत आहे का, तो सोबत आहे का. या क्षणी दोन ठाकरे करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या.
राऊतांच्या या भाकितावर ठाणे मनसे जिल्हाध्यक्षांनीही विश्वास व्यक्त केलाय.
एक गोष्ट खरी आहे की अ, महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक एकत्र येऊन ठाण्यामध्ये काम करतायत. आम्ही एक मोर्चा देखील काही दिवसापूर्वी काढला होता अ, भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि त्याच्यानंतर आमच्या मोर्चातल्या मागण्या ज्या होत्या, ज्या भ्रष्ट अधिकाऱ्याला काढायच्या होत्या, त्या देखील अ, महापालिकेकडनं पूर्ण झाल्या. अ, कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन मनोमिलन झालंय का? तर होय, कारण आमचा डी एन ए एक आहे.
दोन्ही ठाकरे बंधूंची ठाण्यातील संभाव्य युती हा शिंदेंना थेट इशारा आहे. त्यामुळे राऊतांच्या वक्तव्याची शिंदेंच्या शिलेदारांनी खिल्ली उडवली आहे.
ते काय ठाण्यात पंच्याहत्तर जागा निवडून आणणार? अहो, परवा जो मोर्चा झाला, तुम्हाला जे काही इंटरव्ह्यूज देत होते, कोण कल्याणचे, कोण अंबरनाथचे, कोण शहापूरचे, कोण पालघरचे, कोण विक्रोळीचे, कोण मुलुंडचे, कोण भांडूपचे, असे जेमतेम माणसं अख्ख्या महाराष्ट्रातनं माणसं गोळा करून पाचशे माणसं मुश्किलने जमू शकले नाहीत. त्यांची ऐपत नाही. आपण राहतो त्या भांडूप गावात, प्रथम शिवसेनेचा नगरसेवक निवडून आणून दाखवा आणि नंतर ठाण्यात पंच्याहत्तरीची भाषा करा.
मी ना इकडे कोणाला आकडा वगैरे सांगायला आलो नाही. Mumbai M M R region असेल किंवा maharashtra असेल, मॅक्झिमम ठिकाणी जे आहे हे Mahayuti चे जे आहे हे महापौर बसतील, नगराध्यक्ष बसतील.
मग त्यांचा जो दावा एवढा कॉन्फिडन्स.
आता थोडे दिवस जाऊ द्या ना, कॉन्फिडन्स त्यांना विधानसभेमध्ये पण होता की.
ठाण्यात Mahayuti तही वादाचे फटाके सुरू आहेत. भाजपनं ठाण्यात चप्पा चप्पा भाजपचा नारा देऊन वातावरण तापवलंय.
Sanjay Raut रोज नवीन नवीन घोषणा करतच असतात. विधानसभेलाही त्यांनी घोषणा केल्या होत्या. सगळ्या निवडणुकीमध्ये ते जे बोलतात त्याच्या नेमकं उलटं होत असतं आणि त्याच्यामुळे त्यांनी असं बोलत राहावं, असं बोलण्याकरता त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
दुसरीकडे आगामी निवडणुका मविआ एकत्र लढणार की प्रत्येक पक्ष स्वबळावर याचा निर्णय अजून झालेला नसतानाच राऊतांनी परस्पर ही घोषणा करून टाकली आहे. त्यामुळे मित्रपक्षांची मात्र पंचायत झाली आहे.
Mahavikas Aghadi एकत्र लढेल असं सध्या तरी आमचं चित्र आहे.
मनसेला सोबत येणार तुम्ही?
बघूया ना, अजून काहीच चित्र काहीच स्पष्ट नाही. आता आता आघाडीची अजून चर्चा पण नाही. आम्ही कोणाच्या बरोबर करणार, अजून प्रेमच झालं नाही तर विवाहाच्या गोष्टी आत्ता कशाला करताय तुम्ही?
नाही, तिकडनं Sanjay Raut घोषणा करतायत थेट.
Sanjay Raut आहे ना, प्रेम मला पण करावं लागेल ना, विवाह मला पण करायचा आहे. ते शिवसेना आणि मनसेबद्दल बोलले, ते काय आमच्याबद्दल बोललेले नाही आहेत.
एकीकडे खासदार संजय राऊतांनी ठाण्यात एकीचं रणशिंग फुंकलंय, तर दुसरीकडे ठाण्यात Mahayuti त मात्र बेबनाव झालाय. एकीकडे ठाकरे बंधूंची ताकद आणि दुसरीकडे भाजपचा विरोध, यामुळे Eknath Shinde ना बालेकिल्ल्यातच आव्हान निर्माण होण्याची शक्यता आहे. Bureau report, ABP Majha. तर महाविकास आघाडीचे नेते आणि Raj Thackeray ंनी केलेल्या आरोपांनंतर निवडणूक आयोगानं तातडीनं चौकशी केल्याची एक्सक्लुझिव्ह माहिती एबीपी माझाला मिळाली आहे. त्या चौकशीचा अहवाल.